वैष्णवीच्या बाळाची हेळसांड करणाऱ्या निलेश चव्हाणला 3 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. गेले 10 दिवस तो पोलिसांना गुंगारा देत फिरत होता आणि निलेशला मग पोलिसांनी नेपाळच्या बॉर्डरवरून बेड्या ठोकल्या आहेत. निलेश चव्हाणच्याकडे वैष्णवीचं बाळ कसं गेलं त्याचा आता तपास पोलिसांना करायचा आहे. कसपटेंना धमकावण्यासाठी त्यानं जी बंदूक वापरली होती ती देखील पोलिसांना जप्त करायची आहे. निलेशकडे हगवणे कुटुंबियांचे मोबाईल आहेत, ते देखील पोलिसांना मिळवायचे आहेत. त्यामुळे 5 दिवसांची कोठडी मिळावी अशी मागणी पोलिसांनी केली होती. मात्र कोर्टानं 3 जूनपर्यंतच पोलीस कोठडी दिलेली आहे आणि आता पोलिसांचा तपास हा सखोलरित्या सुरू झालेला आहे. आज निलेश चव्हाणला कोर्टात हजर केलं असता नेमका काय युक्तिवाद झाला पाहूयात. तर निलेश चव्हाणच्या वकिलानं निलेशवर आधी किरकोळ गुन्हा होता, त्यानंतर त्याला मुख्य गुन्ह्यात आरोपी करण्यात आल्याचं कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. निलेश चव्हाण हगवणे कुटुंबाला मदत करत होता म्हणून त्याला आरोपी करण्यात आलं असं त्याच्या वकिलानं म्हटलेलं आहे. तर निलेश चव्हाणनं त्याच्यावर दाखल गुन्ह्यांमध्ये नेहमीच पोलिसांना सहकार्य केल्याचं त्याच्या वकिलानं कोर्टात सांगितलं. तर सरकारी वकिलांनी लता आणि करिश्मा हगवणेचे मोबाईल निलेश चव्हाणकडून जप्त करायचे आहेत हे कोर्टाच्या लक्षात आणून दिलं, निदर्शनास आणून दिलं. वैष्णवीचा छळ करण्याचा कट कसा रचला हे देखील शोधायचं आहे. वैष्णवीचं बाळ निलेश चव्हाणनं स्वतःकडे कुठल्या अधिकारात ठेवलं ही माहिती घ्यायची असल्याचं देखील कोर्टाला सांगितलेलं आहे. तसंच निलेशकडे असलेलं पिस्तूल पोलिसांना जप्त करायचं आहे असं सरकारी वकिलांनी या युक्तिवादात म्हटलं आणि निलेशच्या मोबाईलमधील डेटा जप्त करायचा आहे असंही सरकारी वकिलांनी सांगितलं.